मैदान आयोजित केलेलं आहे. नंबर 1 ला कुस्ती महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध महाराष्ट्र केसरी दादा शेळके, उपमहाराष्ट्र केसरी साकेत यादव विरुद्ध विक्रम शेटे. अशा जवळजवळ तब्बल 50 ते 55 कुस्त्या त्या मैदानामध्ये लागणार आहेत. नोंद घ्या ग्रामस्थ मंडळी, सांगावड्याला मोठं मैदान संपन्न होणार आहे रविवारी.
पुढील पैलवानांना सन्मानित करण्यासाठी बाप्पू कातळे व सुनील गोरख राऊत दोघांनाही विनंती आहे, आपण लवकरात लवकर व्यासपीठावर यायचे आहे. विजेता पैलवान कुणाल कसपट यांना किशोर तात्या राऊत यांच्यातर्फे 500 रुपये, दत्तात्रय दशरथ राऊत यांच्यातर्फे 1000 रुपयाचे पारितोषिक.
नवीन भाऊ.
मान्यवर मंडळी बापू यांना राऊत, आपले बापू यांना कातळे व सुनील गोरख राऊत. चला.
संदीप भाऊ राऊत यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचे बक्षीस. मंथन राऊत आणि साहिल राऊत यांच्याकडून उत्कृष्ट साऊंड सिस्टीम लाइटिंग. प्रतीक राऊत आणि रोहन राऊत यांच्याकडून कुणासाठी? मंथन राऊतांसाठी. जरा बक्षीस घेऊन जा मंथन शेठ. शबास, आक्रमक होतो इकडं. कुंडी लावण्याचा प्रयत्न होता अनिकेत मगरचा. ओ शबास, ओ एकेरी कास एकलंगी करण्याचा प्रयत्न. शबास, एक तगडी कुस्ती आखाड्यावरती चालवते, एक चाक मारते. ओ अनिकेत मगर म्हणतात त्यालाही. टाळ्या करा टाळ्या. ओ भाऊ.